बदनापूरमध्ये बुलडाणा अर्बन बँक बंद होण्याची अफवा, खातेदारांमध्ये घबराट.
मित्रांनो नमस्कार. एकेकाळी आशिया खंडात नावारूपाला आलेली बँक म्हणजे बुलढाणा अर्बन ही पतसंस्था. ही मोठ्या दिमाखाने महाराष्ट्रभर तिचं जाळं पसरलं. राज्यातच नव्हे तर मल्टीस्टेट म्हणून परराज्यातही तिच्या अनेक शाखा ओपन झाल्या आणि जवळपास 476पेक्षा अधिक शाखांचं जाळं असलेली ही बँक सध्या प्रचंड डबघाईस आलेली आहे. सोबतच ज्या काही ठेवीदारांच्या ठेवी आहेत तर त्या बुडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि बँकांकडे लोकांनी जे काही सोनं गहाण ठेवलं होतं किंवा तारण कर्ज म्हणून ठेवलं होतं तर ते सोनं आता आपलं बुडीत निघणार की काय, या गोष्टीमुळे विशेषतः मराठवाड्यातील अनेक शाखा ह्या बंद पडण्याच्या मार्गावर असल्यामुळे त्या शाखांमध्ये नागरिकांनी, ठेवीदारांनी प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी केलेली आहे आणि मराठवाड्यातील विशेषतः बीड जिल्ह्यातील धारूर, वडवणी इत्यादी ठिकाणी ही गर्दी पाहायला मिळते. सोबतच जालना जिल्ह्यातील बदनापूर अनेक शाखांमध्ये मराठवाड्यात ही गर्दी पाहायला मिळते. आता हे नेमकं अफवा आहे की खरं आहे याचाच उहापोह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आणि या संदर्भात जी काही अलीकडेच बुलढाणा अर्बन जी काही बँक आहे तर ही बुलढाणा अर्बन ही केवळ बँक किंवा पतसंस्थाच नसून तर एक सामाजिक, ज्याला सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतो आपण, तर सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या हिशोबाने ही पतसंस्था अनेक सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने अनेक समाजकार्यामध्ये ती सदा सर्वदा अग्रणी असते, अग्रेसर असते. बुलढाणा अर्बन नावाची जी काही बुलढाण्याला जी त्यांची जी काही शाळा आहे तर ती महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. सोबतच वेगवेगळे जी काही धार्मिक, सामाजिक जी काही प्रयोजनं असतात तर या प्रयोजनामध्येही मोठ्या हिरिरीने भाग घेणारी ही बँक आहे. मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेरही या बँकांचे मोठ्या प्रमाणामध्ये वेअर हाऊस आहेत. आणि अशा स्थितीमध्ये इंटरनेटवर गेल्या आठवडाभरापासून ही अफवा पसरते आहे की बुलढाणा अर्बन ही बँक बंद पडणार आहे किंवा विक्रीस निघालेली आहे किंवा डबघाईस आलेली आहे आणि ही केवळ आणि केवळ अफवाच असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. किंवा रिझर्व्ह बँकेकडून जे काही बँकेचं जे काही ऑडिट होत असतं किंवा अंकेक्षण अहवाल जो दरवेळी प्रसिद्ध होत असतो तर अंकेक्षण अहवालामध्येही ही बँक म्हणजे एक टॉपर बँक असल्याचं यावेळी अनेक वेळा स्पष्ट झालेलं आहे यापूर्वी. आणि यापूर्वीही अशी एकदा अफवा पसरली होती की बँकेच्या जे काही अंकेक्षण अहवाल असतो तर वेगवेगळ्या शाखा असतात आणि पुण्याच्या की कुठल्या तरी एका शाखेमध्ये अंकेक्षण अहवालामध्ये काही ठिकाणी जे काही ऑडिटर आहेत तर त्यांनी ताशेरे ओढले होते आणि त्या ताशेऱ्यामुळे त्याही वेळेस 4-6 वर्षापूर्वी अशीच एक अफवा माध्यमातून पसरली होती आणि त्याही वेळेस पुन्हा बुलढाणा अर्बनला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आता खातेदारांनी जे काही तारणामध्ये ठेवलेलं जे काही सोनं आहे तर ते सोनं परत घेण्यासाठी किंवा हे करण्यासाठी खातेदारांनी बँकेमध्ये एकच गर्दी केलेली आहे. आता ही सगळी अफवा जी असतात त्या प्रासंगिक स्वरूपाच्या असतात आणि आपल्या देशामध्ये जर सगळ्यात जास्त कुठलं पीक येत असेल तर ते अफवाचं पीक येते. कोणीतरी काहीतरी कंडी पिकून देतं आणि मग आपण त्याची शहानिशा किंवा पडताळणी न करता किंवा चिकित्सा न करता त्या अफवावर लगेच विश्वास ठेवतो. मागे असेच काही दिवसांपूर्वी चोर आल्याच्या अफवा उडाल्या होत्या. मग आपण त्याची शहानिशा किंवा हे न करता, पोलीस प्रशासनावर विश्वास न ठेवता, त्यांच्या आव्हानावर प्रतिसादाला अपेक्षित प्रतिसाद न देता मग बऱ्याच ठिकाणी चोरांच्या अफवा यायच्या. लॉकडाऊनमध्ये वेगवेगळ्या अफवा येत होत्या आणि मग अशातून बऱ्याचदा पालघरमध्ये साधूंची हत्या झाली, बऱ्याच ठिकाणी निरपराध लोकं मारल्या गेली, जे काही पोटासाठी भटकंती करणारे लोक आहेत तर अशांचे जीव गेले. आणि मग अशा स्थितीमध्ये सुद्धा ह्या बँकेसंदर्भात सुद्धा अशीच अफवा पसरलेली आहे. रिझर्व्ह बँकेकडून असं कुठलंच काही हे आलेलं नाही. आणि दुसरीकडे जे काही सोनं तारण किंवा आपल्या ठेवी किंवा FD परत घेण्यासाठी जे काही ग्राहकांनी बँकांमध्ये गर्दी केलेली आहे तर त्या गर्दीच्या संदर्भात बुलढाणा अर्बननं स्वतः प्रसिद्धीपत्रक काढलेलं आहे की बुलढाणा अर्बन ही कुठल्या या संदर्भात बँकेकडून जे या आरोपाचं खंडन करण्यात आलेलं आहे तर बँकेच्या सूत्राकडून अधिकृतपणे ही जी काही माहिती देण्यात आलेली आहे तर बँक अशी कुठल्याही डबघाईच्या स्थितीमध्ये नाही आहे. विदर्भामध्ये अशी कुठलीही अफवा नाही आहे. मराठवाड्यातल्या काही ठिकाणीच अशी अफवा पसरल्याने बँकेमध्ये ही गर्दी झाली होती आणि गर्दी झाल्याच्या नंतर बँकेने जी काही आपली विहित सेवा आहे, जी काही बँकेचा जो काही निर्धारित वेळ असतो किंवा टाईम असतो तर त्या व्यतिरिक्त काही ठिकाणी अशा अपवादात्मक स्थितीमध्ये बँकेने फक्त ठेवीदारांना त्यांचे पैसे काढण्यासाठी जी काही प्रक्रिया करावी लागते किंवा सोनं परत देण्यासाठी सोडून घेण्यासाठी जी काही प्रक्रिया करावी लागते नियमानुसार, तर ती प्रक्रिया करण्यासाठी 24 तासाचा वेळ देण्यात यावा असं स्पष्टीकरणसुद्धा बँकेच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही काही अफवा आहे किंवा अशा ज्या काही अफवा पसरत असतात तर अशा अफवांबद्दल योग्य ती खातरजमा केल्याशिवाय सामान्य नागरिकांनी संभ्रमित होऊ नये. मात्र काय होतं की बऱ्याचदा आपण असे चटके बसलेले असतात आणि मग गावखेड्यामध्ये राहत असल्यामुळे या गोष्टीचं किंवा या बाबीचं ज्ञान नसते आणि त्यातच मग या अफवांना खतपाणी घालणाऱ्या अनेक बातम्या येत असतात किंवा सोशल मीडियावरून त्या व्हायरल होत असतात आणि मग अशातून मग माणूस संभ्रमित होतो आणि मग आपण जर घाई गडबड नाही केली किंवा खरंच जर उद्या भविष्यात जर या बँकेचं काही कमी जास्त झालं तर आपल्या कष्टाचे पैसे बुडतील. यापूर्वी अशा झालेल्या आहेत, अनेक घटना घडलेल्या आहेत, त्याच्यामुळे ही भीती निर्माण होणं स्वाभाविक आहे, साहजिक आहे. तर अशा स्थितीमध्ये जी काही बुलढाणा अर्बनच्या बाबतीत सध्या तरी ही केवळ एक अफवा असल्याचं स्पष्ट.